मंडळी, माणसाला अनेक छंद असतात. कुणाला गायनाचा, कुणाला वेगवेगळ्या ठिकाणी फिरण्याचा, तर कुणाला आणखी कसला. पण साताऱ्यातील एका महाशयांना भलताच छंद जडला. आली निवडणूक की लढ. लोकसभा असो, विधानसभा असो की कोणतीही पोटनिवडणूक, साहेब प्रत्येक निवडणुकीत फॉर्म भरतात आणि हरतात देखील. हो, ह्या महाशयांचं नाव आहे abhijit bichukale.
आता छत्रपती उदयनराजे आमचे दादा त्यांच्या विरोधात इतक्या निवडणुका लढल्या की बिग बॉसनं शेवटी माझी दखल घेतली. तर सातारकरांनी आत्ता मला विजयच करायला पाहिजे. Because I am a very real person. मी कुठंही कुणाचीही हुजरेगिरी करत नाही, म्हणूनच मला कॉलर ताट करून सांगावं लागेल. मी अपक्षच लढतोय, माझा पैसा घालवतोय आणि I am going to convince the peoples to vote for me because I am a very real person. Doctor बाबासाहेबांचं त्या ठिकाणी संविधान अबाधित राखण्यासाठी माझे प्रयत्न चालू राहणार.
नमस्कार, मी विशाल परदेशी. मंडळी, चला जाणून घेऊयात abhijit bichukale यांच्या या धाडसी मोहिमेबद्दल. म्हणजे धाडसी मोहीम या अर्थाने की ते निवडणूक लढतात, पण काय मतं त्यांना पडतात बघा. लोकसभा निवडणूक दोन हजार चौदा छत्तीसशे मतं, विधानसभा निवडणूक दोन हजार चौदा तीनशे ब्याण्णव मतं, लोकसभा निवडणूक दोन हजार एकोणीस चोवीसशे मतं, विधानसभा निवडणूक दोन हजार एकोणीस सातशे एकोणसाठ मतं, कसबा निवडणूक दोन हजार तेवीस तब्बल सत्तेचाळीस मतं. बापरे बाप. मंडळी, ही आहे गेल्या काही निवडणुकीत abhijit bichukale यांना मिळालेली मतं. डिपॉझिट जप्त होऊन देखील यंदाही हे महाशय कॉलर टाईट करून पुन्हा निवडणुकीसाठी अर्ज भरणार आहेत. आणि ज्या साताऱ्यातून ते अर्ज भरणार आहेत त्या सातारकरांना विजयी करण्याचं आवाहन देखील त्यांनी केलंय.
साताऱ्याचं नाव आपण उंच केलं, खऱ्या अर्थानं वर्ल्ड मॅपवरती माझ्यामुळे नाव आलं साताऱ्याचं. तर सातारकरांनी आत्ता मला विजयच करायला पाहिजे, कारण माझा एकच बाणा आहे, मी कुणाच्या दारात जात नाही, बोलावणं आल्याशिवाय नाही. हा मला धडा होता सातवीला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी कुठंही कुणाचीही हुजरेगिरी करत नाही, म्हणूनच मला कॉलर ताट करून सांगावं लागेल की मी छत्रपती शिवाजी महाराजांचा वैचारिक वारस सोपतो त्या ठिकाणी आणि डॉक्टर बाबासाहेबांचं त्या ठिकाणी संविधान अबाधित राखण्यासाठी माझे प्रयत्न चालू राहणार.
आता अभिजीत बिचुकलेंनी आजपर्यंत अनेक निवडणुका लढवल्या. विजय सोडाच, डिपॉझिट वाचवणं मुश्किल झालं, पण तरी गडी पुढच्या इनिंगसाठी तयार. निवडणुकीला उभं राहणं आणि प्रचाराच्या पद्धतीनं कायम चर्चेच्या केंद्रस्थानी राहणं हा निवडणूक काळातला त्यांचा नेहमीच उद्योग. कधी महाराष्ट्राचा दोन हजार एकोणीसचा मुख्यमंत्री मीच ठरवणार अशा आशयाचे बॅनर, तर कधी माझी बायकोच महाराष्ट्राची पहिली महिला मुख्यमंत्री होणार अशा आशयाची वक्तव्य सातारकरांना पाहायला आणि ऐकायला मिळाली. आता बिचुकलेंच्या अति आत्मविश्वासाची नेहमीच खिल्ली उडवली गेली, पण भाऊंनी याच नको त्या प्रसिद्धीमुळे सातारा पालिकेतील एक कर्मचारी, लोकसभा आणि विधानसभेचा अपक्ष उमेदवार ते थेट बिग बॉस शो मध्येही उडी मारली. हो, बिग बॉस.
मित्रांनो, बिग बॉस पर्यंत ठीक आहे की नाही, पण त्याच्याही पुढे जाऊन बिचुकलेनं थेट नरेंद्र मोदींना पत्र लिहिलं. हो, नरेंद्र मोदींना. आता हे पत्र होतं राष्ट्रपती पदाच्या निवडी संदर्भातलं. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी राष्ट्रपती म्हणून माझं नाव घोषित करावं अशी विनंती बिचुकलेनं या पत्रात केली होती. काही दिवसांपूर्वी त्यांना म्हणे कोणत्या तरी संस्थेनं डॉक्टरेटही दिल्याचं त्यांचं म्हणणं आहे. आता मित्रांनो, तुमच्या आमच्यासारखा एखादा असता तर निवडणुकीत सत्तेचाळीस मतं पडल्यानंतर खाज भागली असं म्हणून दुसऱ्या कामाधंद्याला लागला असता. पण बिचुकलेंना मात्र कधी निवडणूक येते आणि कधी आपण लढतो असंच होतं. या दरम्यान सातारकर आणि अवघ्या महाराष्ट्राचं मात्र चांगलंच मनोरंजनही होतं. या सगळ्यावरून बिचुकलेंना निवडणुका म्हणजे थट्टा वाटते का असा प्रश्न कायम पडतो. आमदारकी ते राष्ट्रपती कुठलीही निवडणूक लढवताना ते कधी गंभीर असतात का? त्यांच्यासाठी निवडणुका म्हणजे फक्त प्रसिद्धीचं माध्यम आहे का? कारण याच स्टंटनी ते बिग बॉस पर्यंत पोहोचले. बिचुकले आणि मतदारही त्यांच्या उमेदवारीकडे मनोरंजन म्हणून बघतात का? बिचुकलेंना निवडणुका थट्टा वाटतात का? बिचुकलेंसाठी निवडणुका प्रसिद्धीचा स्टंट आहे का? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.